भुसावळ येथे राजस्थानी महोत्सव साजरा. भुसावळ येथे राजस्थानी बांधवांचा फाल्गुन महोत्सव साजरा करण्यात आला. जुना बालाजी मंदिरमध्ये दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा फाल्गुन महोत्सवाचे भव्यदिव्य आयोजन करण्यात आले होते. रुद्रेश्वर अर्जुन मंडळ जळगाव यांच्या 50 कलाकारांसोबत फाल्गुन महोत्सव जोरदार साजरा करण्यात आला. या भक्तिमय कार्यक्रमात 200 ते 250 भक्तजनांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला आणि फाल्गुन महोत्सवात जल्लोष केला आणि प्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे राजस्थानी वित्त संघटनेचे अध्यक्ष श्री विनोद शर्मा यांनी केले होते. विशेष कार्यक्रमामध्ये भाग घेऊन एक अनेक राजस्थानी समाज एकत्र येऊन जुन्या बालाजी मंदिरात भजनाच्या गजरात फुलांची होळी खेळली गेली. धर्म शर्मा यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये उपाध्यक्ष जे. बी. कोटेचा, विनोद राठोड, सुनील भायोता, प्रकाश अग्रवाल, सुनील लाहोटी, निरंजन राठोड, दीपचंद आगीवाल, निम राठोड, गोविंद सानवरिया, सुरेश मिश्ववाल, सत्यनारायण, दीपक, नितीन शर्मा, जितू दायमा, नाराचंद इंदोनिया, गोकुल दुबे, श्याम ओसवाल, राजेश ओसवाल, सिद्धेश शर्मा, कार्तिक शर्मा, तसेच बबिता शर्मा, सोनल शर्मा, पूजा शर्मा तसेच ब्राह्मण समाजाची अनेक महिला उपस्थित होते व त्याचप्रमाणे सर्व समाजाचे भक्तजन उपस्थित होते. राजस्थानी वि. प्र. संघटनेचे अध्यक्ष विनोद शर्मा उपस्थित होते. रुद्रेश्वर भजनी मंडळा जळगाव यांचे पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन भव्य दिव्य स्वागत केले होते.